नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे आपल्या दिवाळीचा खास पदार्थ जो सगळ्यांना आवडतो, तो पदार्थ म्हणजे चकली. आणि विशेष म्हणजे ही चकली अतिशय झटपट झालेली आहे, कारण की याच्यामध्ये काहीही प्रिपरेशन मी केलं नव्हतं. भाजणीची चकली नाही आहे, आपली साधी जी दुसरी पीठं आहेत म्हणजे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, आपलं बेसन पीठ यापासून बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय क्रिस्पी झाली आहे आणि टेस्टला पण खूप मस्त झाली होती चकली. समजा अजून पण तुम्ही भाजणीच्या पिठाची तयारी केली नसेल किंवा केली जरी असेल तर थोड्या प्रमाणात अशा पद्धतीने ही चकली बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि झटपट होते. तर मी तुम्हाला जे प्रमाण सांगते आहे ना ते फक्त अतिशय व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे आपली चकली जी आहे अजिबात बिघडणार नाही. तर मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटीला अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ. आता माझ्याकडे जे गव्हाचं पीठ आहे ना त्याच्यामध्ये मक्याचं पीठ पण मिक्स आहे, म्हणून मी या चकलीला व्यवस्थित बाइंडिंग यावी त्यासाठी पाव कप मैद्याचं पीठ देखील टाकलेलं आहे. समजा तुमच्याकडे चिकट गव्हाचं पीठ असेल तर मग तुम्ही मैदा नाही वापरला तरी पण चालेल, पण जर तुम्ही पहिल्यांदा अशी चकली बनवत असाल या पद्धतीने तर मी सांगेल थोडंसं मैद्याचं पीठ नक्की वापरा, म्हणजे आपली चकली अजिबात बिघडणार नाही. आता सगळी पीठं व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की या रुमालाची मी व्यवस्थित अशी गाठ बांधून घेते आहे. आपल्याला हे जे पीठ आहे ना वाफवून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे स्टीमर नाही आहे म्हणून मी कुकरमध्ये एक 5 ते 7 शिट्ट्या ह्याच्या करून घेते आहे. मॅक्झिमम तुम्ही 5-6 शिट्ट्या करून घ्या, त्याच्यामध्ये व्यवस्थित असं हे पीठ आपलं शिजून जातं. पिठाला मस्त अशी उकड बसली की आपली चकली खूप छान होते. तर बघा कुकरमध्ये ना सगळ्यात अगोदर छोटी प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर दुसरी प्लेट ठेवली आहे, मग ह्या पिठाचा जो गोळा आपण बनवलेला आहे रुमालामध्ये तो ठेवला आहे. आता व्यवस्थित याला सेट करून घेते आहे आणि मग याला झाकण लावून आपण एक 5 ते 6 शिट्ट्या याच्या करून घेऊयात. समजा तुमच्याकडे स्टीमर असेल आणि स्टीमरमध्ये तुम्हाला हे पीठ जर वाफवून घ्यायचं असेल तर एक 15 मिनिटासाठी म्हणून तुम्ही वाफवून घेऊ शकता. आता चकलीमध्ये आपल्याला काय काय जिन्नस टाकायचे आहेत ते तुम्हाला सांगतेच. त्यापूर्वी समजा तुमच्याकडे जिरेपूड नसेल तर तुम्ही ही प्रोसेस फॉलो करा. जिरेपूड जर असेल तर ही प्रोसेस पूर्णपणे अवॉइड करा. माझ्याकडे नव्हती म्हणून मी काय केले, आपलं जे घरातलं जिरं आहे ना ते थोडंसं असं रोस्ट केलं आहे आणि त्याला खलबत्त्यामध्ये व्यवस्थित असं कुटून घेतलं आहे, जेणेकरून याची पावडर मला या चकलीमध्ये वापरता येईल. आता आपलं कुकर झालेलं आहे. 5 ते 6 शिट्ट्या मी करून घेतल्या होत्या या पिठाच्या. आता आपण हे पीठ या रुमालामधून मोकळं करून घेऊयात. तो व्यवस्थित अशी उकड बसलेली आहे पिठाला, तुम्हाला मी दाखवते बघा. थोडंसं हे गरम आहे त्याच्यामुळे हाताला थोडंसं भाजतंय. थोडंसं थंड करून घेतल्यानंतर जर तुम्ही ओपन केलं तरी देखील चालेल. तुम्ही बघू शकता या पिठाचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे, एकदम कडक गोळा तयार होतो, याला वाफ एकदम मस्त बसलेली आहे. तर बघा आता रुमालामधून हा गोळा आपण मोकळा करून घेऊयात.
आता व्यवस्थित या गोळ्याला आपल्याला काय करायचं आहे, हाताच्या मदतीने किंवा खलबत्ता तुम्हाला ज्याने पॉसिबल होईल त्याचे ना या गोळ्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता पूर्णपणे तुम्ही छोटे छोटे याचे तुकडे केले आणि डायरेक्ट मिक्सरमध्ये फिरवून पीठ चाळून घेतलं तरी पण चालेल. पण मी काय केलं आहे, पहिले खलबत्त्याने हे पीठ जे आहे ना मोकळं करून घेतले व्यवस्थित असं आणि पूर्ण याचे जे गोळे आहेत ते पूर्ण असे छोटे छोटे करून घेतलेत आणि त्याच्यानंतर हाताच्या मदतीने हे पीठ असं सैल करण्याचा प्रयत्न करते आहे. आता हे पूर्ण व्यवस्थित पीठ सैल करून झालं की मला छान असं आपण चाळून घेऊयात. पीठ चाळून घेतलं म्हणजे काय होतं, याच्यामध्ये काही समजा आपला जो चोथा असेल तो निघतो आणि त्याच्यामुळे आपली जी चकली आपण जेव्हा बनवतो ना तर चकली आपली तुटत नाही. तर बघा व्यवस्थित असं याला आपण चाळून घेऊयात. आता तुम्ही हाताने बारीक केल्यानंतर न चाळता डायरेक्ट मिक्सरमधून बारीक करून घेतलं तरी पण चालेल. तर बघा व्यवस्थित असं पीठ एकसारखं पीठ आपल्याला भेटतं. व्यवस्थित असं याला चाळून घेतल्यानंतर मग आपण याच्यामध्ये जी पण जिन्नस टाकायची आहेत ती आपण टाकून घेऊयात. व्यवस्थित असं आपलं पीठ झालेलं आहे बघा तयार. पीठ तुम्ही समजा सुरुवातीला चाळलं आणि नंतर तुम्ही याला वाफवून घेतलं ना तरी पण चालेल, पण जेव्हा आपण पिठाला उकड करून घेतो ना पिठाची, त्याच्यानंतर परत तुम्हाला चाळावंच लागतं ते. सो दोन्ही ठिकाणी तुम्हाला पीठही व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे या पिठामध्ये कसल्याही प्रकारचा कचरा घाण वगैरे नको यायला. तर बघा उरलेलं पीठ मी जे सगळ्यात मागे पीठ राहिलं होतं त्या पिठाला व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून मग याला चाळून घेतलेलं आहे. आणि याचा चोथा एवढा ह्याच्यासाठी निघाला कारण की गव्हाच्या पिठामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी मकासुद्धा म्हणजे मक्याचं पीठ पण ॲड केलेलं आहे. आता आपण जे जिरं बारीक कुटलं होतं ते जिरं पण मी असं चाळून घेते, म्हणजे ह्या जो जिरं आहे त्याचा अजिबात त्याच्यामुळे आपली चकली अजिबात तुटायला नको. तर बघा आता आपण याच्यामध्ये बाकीचे सुके जिन्नस टाकूयात. तर मी 2 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. साधारणतः 2 चमचे एवढे मी तीळ टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला मोठा चमचा भरून ओवा टाकायचा आहे. व्यवस्थित असं हातावर क्रश करून घेतले जेणेकरून चकली आपली करताना काही तुटायला पण नको आणि याचा जो फ्लेवर आहे ना चोळल्यानंतर तो खूप चांगला या चकलीमध्ये उतरतो. आता चवीपुरतं मीठ टाकूयात.
मीठ टाकून झालं की आपल्याला या पिठावर तेलाचं मोहन टाकायचं आहे. कडकडीत असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हे तेल जे आहे आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. आता तेल पण आपल्याला प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. मी एक पळी एवढं तेल याच्यामध्ये ओतलं आहे. ॲक्च्युली घेताना मी जास्त तेल घेतलं होतं, पण नंतर मला थोडंसं जाणवलं की तेल जास्त झालं आहे, म्हणून मी काय केलं, अर्धंच तेल फक्त या पिठामध्ये टाकलं. आता व्यवस्थित या तेलाला पिठासोबत मिक्स करून घेऊयात. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स केलं आणि आता हाताने व्यवस्थित या तेलाला पिठाला व्यवस्थित असं चोळून घेते आहे. संपूर्ण पिठाला हे तेल लागलं गेलं पाहिजे, म्हणजे आपली Chakli जी आहे एकदम मस्त क्रिस्पी खुसखुशीत अशी होते. तर बघा व्यवस्थित असं आपलं पीठ जे आहे तेल पिठाला लागलेलं आहे. आता व्यवस्थित असं हे पीठ आणि तेल एकत्र झालं की आपण याला गरम पाण्यामध्ये भिजवून घेऊयात. आता पाणी जेव्हा Chakli भिजवताना आपण वापरतो तेव्हा एकदम गरम गरम पाणी वापरतो. गरम गरम पाणी वापरल्यामुळे काय होतं, आपलं पीठ एकदम जास्त हलकं होतं आणि यामुळे आपली जी Chakli आहे ना अतिशय क्रिस्पी आणि चवीला खूप जास्त चांगली लागते. तर थोडं थोडं गरम पाणी ॲड करून हे पीठ व्यवस्थित असं मी मळून घेते आहे. आता या ज्या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे ना ती आपण ज्वारीची भाकरी जशी करतो तर तेव्हा जसं पीठ असतं ना तशी हवी आहे. जास्त पण आपल्याला जेव्हा आपण चपाती करतो तर थोडंसं मऊ पीठ करतो तर तसं आपल्याला नको आहे. तर व्यवस्थित फक्त इथे आपल्याला लक्ष द्यायचं आहे जेणेकरून आपली Chakli कुठेही बिघडायला नको. तर मी अगदी थोडं थोडं पाणी ॲड करत, एकदम गरम पाणी ॲड करतच या पिठाला मळून घेते आहे, म्हणजे कुठेच या पिठाचं प्रमाण चुकायला नको. तर या पद्धतीने Chakli बनवण्याचं कारण म्हणजे याला प्रिपरेशनची अजिबात गरज लागत नाही भाजणीसाठी वगैरे. आता भाजणीची Chakli करायची म्हटली की त्याला प्रमाण वगैरे एकदम अचूक लागतात. थोडं जरी चुकलं की आपली पूर्ण Chakli बिघडते. त्याच्यामुळे ही एकदम सोपी पद्धत आहे आणि बऱ्याच वर्ष मी Chakli बनवली नव्हती यापूर्वी, खूप वर्षाच्या गॅपनंतर Chakli बनवती आहे, पण Chakli एकदम व्यवस्थित मस्त झालेली म्हणून तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघा आता पीठ आपलं मळून झालेलं आहे, त्याला थोडंसं एक 10 मिनटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे रेस्ट करायला. तोपर्यंत मी काय केलं, आपला जो साचा आहे ना त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आहे. साच्याच्या आतून पण तेल लावले आणि जी चकती आहे चकलीची तिलासुद्धा व्यवस्थित तेल लावून घेतले. आता आपल्याला थोडं थोडं पीठ थंड पाण्याने असं मळून घ्यायचं आहे, एकसारखं असं पीठ करायचं आहे आणि मग आपल्याला साच्यामध्ये टाकायचं आहे.
आता बघा साच्यामध्ये जेव्हा पीठ टाकलं ना तर त्याला व्यवस्थित असं दाबून भरतीये, जेणेकरून ना कुठेच जागा नको राहायला आणि Chakli करताना ती मध्येच तुटायला नको. तसं पूर्ण आपण कडेपर्यंत पीठ भरलं तरी पण चालेल. माझा अंदाज थोडासा चुकला म्हणून पीठ कमी पडलं. आता बघा व्यवस्थित असं या साच्याला बंद केलं, खालून पण घट्ट बंद करून घेतलं परत एकदा. आणि आता आपण याच्या चकल्या करूयात. आता Chakli करताना काय होतं बघा, अशा पद्धतीने जेव्हा Chakli करतो ना त्याला थोडंसं लक्ष देऊन ना आरामात आरामात ते गोल करत Chakli करावी लागते. तर ही पद्धत थोडीशी मला असं वाटतं की याच्यामध्ये टाईम थोडा जास्त जातो आणि खूप लक्ष देऊन करावं लागतं. म्हणून मी काय करते, अशा पद्धतीने Chakli अजिबात बनवत नाही. आता हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी अशा पद्धतीने दाखवते आहे. तर बघा व्यवस्थित अशी आपली Chakli तयार झालेली आहे. शेवटचं टोक व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीचं टोक आहे ते पण व्यवस्थित बंद करायचं आहे. तर मी सहजा Chakli अशाच पद्धतीने करते, मोठी अशी माळ तयार करते आणि मग Chakli गोल गोल करून घेते. तर बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या करून घेते. पहिली पद्धत जी आहे ना त्याच्यामध्ये मला असं वाटतं, पर्सनली हे माझं मत आहे, तुम्हाला जर ती सोपी पद्धत वाटत असेल तर तुम्ही तशाच पद्धतीने Chakli बनवून घ्या. तर मी अशाच पद्धतीने चकल्या बनवून घेतल्या सर्व. व्यवस्थित असं त्याचे दोन्ही टोकं लावून घेतलेली आहे. तर बघा कुठल्याही पद्धतीने Chakli केली ना तरी पण आपली Chakli खूप छानच होते. तर समजा या पद्धतीने तुम्ही कधी Chakli केली नसेल तर करून बघा, खूप झटपट होते. मी प्रयत्न करते जशी पहिली Chakli बनवली आहे तशी बनवण्याचा, पण त्याच्यामध्ये वेळ जातोय असं मला जाणवलं म्हणून मी माझ्याच पद्धतीने बाकी सगळ्या चकल्या करून घेतल्या. तर बघा व्यवस्थित अशी आपली Chakli झालेली आहे. अजिबात Chakli कुठेही तुटलेली नाही आहे किंवा बिघडलेली नाही आहे आणि पीठ पण आपलं व्यवस्थित असं भिजवलं गेलेलं आहे. तर बघा आता सुरुवातीला Chakli सगळी करून घेते आहे. आपली Chakli तळेपर्यंत आपला दुसरा बॅच तयार होतो. तर पहिलेच सगळ्या Chakli करून नका ठेवू, आरामात तुम्ही Chakli तळेपर्यंत दुसरी बॅच करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकतात अतिशय वेगवेगळ्या साईजची Chakli तुम्ही बनवू शकतात. समजा छोटी मोठी तुम्हाला जशी आवडत असेल तशा पद्धतीने या चकल्या तुम्ही बनवून घेऊ शकता. तर आता या संपूर्ण चकल्या मी अशाच पद्धतीने बनवून घेते. आता एकत्र सगळ्या चकल्या करून ठेवण्याची काहीही गरज नाही आहे. आपली Chakli जोपर्यंत फ्राय होते तोपर्यंत तुम्ही दुसरा बॅच याचा तयार करून घेऊ शकता. तर मी काय केले, सगळ्यात अगोदर एक जी Chakli आहे ना ती तळून घेतली आहे, जेणेकरून ना मला या तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते पण कळेल आणि एकसारखं याचं टेम्परेचर होईल. समजा तुमच्याकडे जर पसरट कढई असेल ना तर त्या कढईमध्ये ही जी Chakli आहे ना तुम्ही फ्राय करून घ्या. माझ्याकडे तशी नाही आहे, खोलगट अशीच ही कढई आहे. तर जेव्हा पण मी Chakli सोडते ना तर Chakli जी आहे ना खाली अशी बसती आहे.
पण जेव्हा ती थोडीशी कडक होते मग ती आपोआप वर येते. तर बघा सुरुवातीला काय झालं ना, मी 3 Chakli जी तळून घेतली ना तर तेलामध्ये सोडतानाचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला, म्हणून मी नंतर जेव्हा Chakli सोडली त्याचा व्हिडिओ अगोदर दाखवते. तर बघा अशी Chakli थोडीशी कडक झाली ना तर एका फोकच्या मदतीने या चकलीला मी असं टर्न करून घेतलं आहे. डायरेक्ट मोठा चमचा वापरला तर Chakli तुटण्याची भीती वाटत होती मला, त्यासाठी मी अगोदर फोकने असं याला टर्न करून घेतलं. आता बघा व्यवस्थित अशी आपली Chakli फ्राय झाली की आपण मोठ्या झाऱ्याच्या साहाय्याने या चकलीला बाहेर काढूयात. तर सगळे बुडबुडे असे कमी झाले आणि Chakli आपली खाली बसायला लागली की समजून जायचं की आपली Chakli पूर्णपणे तळून झालेली आहे. तर बघा व्यवस्थित अशी Chakli आपली तयार झाली आहे, अजिबात तेलामध्ये कुठेही तुटलेली नाही आहे. आता मी बघा हे जे आपलं मोठा झारा आहे ना त्याच्यामध्ये Chakli टाकून याला व्यवस्थित असं निथळून घेते, म्हणजे तेल जे आहे अजिबात याच्यामध्ये एक्स्ट्रा राहायला नको. तर व्यवस्थित असं तेल काढून झालं की आपण बाकीच्या चकल्या व्यवस्थित अशा तयार करून घेऊयात. तर अशाच पद्धतीने बाकी सगळ्या चकल्या ज्या आहेत मी मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. अतिशय क्रिस्पी, टेस्टी आणि झटपट झालेल्या चकल्या. आता समजा तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर एकदम छोटी वाटी वापरून ही Chakli बनवून बघा. एकदा तुमचा कॉन्फिडन्स वाढला आणि Chakli छान झाली की तुम्ही जास्त प्रमाणात Chakli बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, ही Recipe? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, Recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि हो, या चॅनलवर समजा तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याच्यासाठी खरंच तुमचे मनापासून खूप खूप आभार. आणि मी यापूर्वी देखील बरेच व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही रेफर करू शकता आणि तुमच्या जेवणाच्या मेनूमध्ये त्या Recipe पण तुम्ही ॲड करू शकता. तर भेटूया लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुमचे काहीही फीडबॅक असतील, प्रतिक्रिया असतील.